दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. सोळा ते सतरा मार्च अखेर गार्डन्स क्लब रोटरी क्लब of गार्गीज यांच्या वतीने नैसर्गिक रंगांची मोफत कार्यशाळेचे आयोजन. गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांची माहिती. कोल्हापुरात सोळा ते सतरा मार्च अखेर गार्डन्स क्लब रोटरी क्लब of गार्गीज यांच्या वतीने नैसर्गिक रंगांची मोफत कार्यशाळेचे आयोजन. गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांची माहिती. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण. वसंत ऋतूमुळे झाडांना नवी पालवी आलेली असते. पळस, पांगिरा, गुलमोहर फुललेला असतो. आंबे, फणस येऊ घातलेली असतात. एकूणच चैतन्यमय अशा वातावरणातच होळी, रंगपंचमीचा सण येतो. रंगपंचमी उत्साहाने सर्वत्र साजरी केली जाते. पूर्वी साधेपणाने व घरी नैसर्गिक रंग वापरून रंगपंचमी साजरी केली जात असे. पण सध्या बाजारातून तयार केलेली केमिकलयुक्त रंग वापरून धूमधडाक्यात खेळली जाते. या रंगामुळे येणारी ॲलर्जी, घशाचे, डोळ्याचे, त्वचेचे दूरगामी परिणाम होतात. नैसर्गिक रंग हाच यावर उपाय आहे. पण ते बाजारात एकतर सहज उपलब्ध नाहीत किंवा असले तरी खूप कमी आणि महाग आहेत. यासाठीच गार्डन्स क्लब व रोटरी गार्गी आपल्यासाठी घेऊन येत आहे नैसर्गिक रंगांचे प्रात्यक्षिक. दिनांक सोळा व सतरा मार्च शनिवार रविवार रोजी गार्डन्स क्लब कोल्हापूर तर्फे ग्रीन शॉपी आयोजित केली आहे. चंदवानी हॉल, ताराबाई पार्क येथे सकाळी दहा ते रात्री आठ ग्रीन शॉपी असणार आहे. क्लब गेली पाच वर्षे ग्रीन शॉपी भरवत आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे येथील सर्व प्रोडक्ट्स क्लब सदस्य स्वतः बनवतात, जे पर्यावरणपूरक व निसर्गाशी, बागेशी संबंधित असतात. यामध्ये सेंद्रिय खते, जीवामृत, गांडूळ खत, मिक्स खते इत्यादी, फुलझाडे, फळझाडे, इनडोअर, आउटडोअर औषधी शोभेच्या झाडांची रोपे, तसेच कॅक्टस, सॅक्टुलंट्सची रोपे, टेराकोटा पॉट्स, डिश गार्डन, टेरारियमसाठी लागणारे मिनिएचर टॉईज असे अनेक बागकामाशी निगडीत वस्तूंचे स्टॉल्स आहेत. खाद्यपदार्थांमध्ये सेंद्रिय गूळ, सेंद्रिय खते वापरून केलेले तांदूळ, नारळ इत्यादी विक्रीसाठी असणार आहेत. याशिवाय इतर कुठंही न मिळणाऱ्या रोजच्या वापरातल्या अनेक पर्यावरणपूरक वस्तू, भेटवस्तू ही इथे असणार आहेत. दोन फ्री वर्कशॉप जी स्वतंत्र व्यवसाय सुरूसाठीही उपयोगी आहेत अशी घेतली जाणार आहेत. दिनांक सोळा तारखेला गार्डन्स क्लब सदस्य कृपेश हिरेमठ यांचे पेपर फ्लॉवर्स बनविण्याचे, तर दिनांक सतरा रोजी गार्डन्स क्लब सदस्या संगीता सावर्डेकर व प्राजक्ता चरणे यांचे नैसर्गिक रंग बनवण्याचे प्रात्यक्षिक घेतले जाणार आहे. फक्त हे एकाच प्रात्यक्षिक नाही तर वीस ते सत्तावीस मार्च हा आठवडा शाळा कॉलेजमध्ये हे प्रात्यक्षिक मोफत दाखवून वाजवी किमतीत कलरही उपलब्ध करून दिला जाणार आहे.
तरी ज्यांना हे प्रात्यक्षिक आयोजित करायचे आहे त्यांनी गार्डन्स क्लबशी संपर्क साधावा. अत्यंत सोप्या पद्धतीची ही दोन्ही प्रात्यक्षिके आहेत. याचा लाभ जरूर सर्वांनी घ्यावा असे आवाहन गार्डन्स क्लब अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, सचिव सुप्रिया भस्मे, कोषाध्यक्ष प्राजक्ता चरणे, ग्रीन शॉपी समन्वयक सुनेत्रा ढवळे व शैला निकम, रोटरी गार्गीच्या अध्यक्षा कल्पना घाटगे, सचिव शोभा तावडे, खजानीस ममता झंवर यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी पल्लवी कुलकर्णी, अध्यक्षा gardens club Kolhapur. Gardens club कोल्हापूरतर्फे नवनवीन उपक्रम नेहमीच राबवले जातात आणि त्यातलाच एक भाग म्हणून म्हणजे आमची गार्डन्स क्लबची ग्रीन शॉपी. यावेळी ग्रीन शॉपी ही सोळा आणि सतरा मार्चला Chandwani hall, Tarabai park, telephone Bhavan शेजारी किंवा ताराबाई गार्डनच्या मागे अश या ठिकाणी घेतली जाणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत सोळा आणि सतरा मार्च या दिवशी ती असणार आहे. ह्याचं ह्या शॉपिंगचं वैशिष्ट्य यावेळेचं म्हणजे आम्ही सोळा तारखेला एक मोफत वर्कशॉप ठेवलेला आहे पेपर फ्लावर मेकिंगचं. गार्डन्स क्लबचे श्री कृपेश हिरेमठ सर हे घेणार आहेत. आणि सतरा तारखेलाही आम्ही एक मोफत वर्कशॉप ठेवतोय, जे आहे की नैसर्गिक रंग कसे बनवावेत याचं. आपल्या क्लबच्या प्राजक्ता चरणे आणि संगीता सावर्डेकर या ते वर्कशॉप घेणार आहेत. तर तीस तारखेला म्हणजे अगदीच तोंडावर रंगपंचमी आलेली आहे. तर दरवर्षी आपण बघतोच की रंगपंचमी कशी खेळली जाते, कुठल्या प्रकारचे रंग वापरले जातात, बाजारामध्ये जे रंग मिळतात स्वस्त असतात, खूप क्वांटिटीमध्ये मिळतात, पण ते आपल्या शरीरासाठी किती त्रासदायक असतात. लहान मुलं खेळतात, बायका खेळतात किंवा मोठी माणसंही खेळतात. तर सर्वांच्या स्किन्स, डोळे, केस ह्या सगळ्यासाठी हे खूप त्रासदायक कलर असतात. तर त्यामुळे मला असं वाटतंय की आता आपण थोडासा आपलं स्वरूप जे सणाचं आहे ते बदलायला हरकत नाही, म्हणजे रंगपंचमीचं स्वरूप बदलायला हरकत नाही. म्हणजे आपण काय करू शकतो, तर हे केमिकल कलर न वापरता आपण काही ऑर्गॅनिक किंवा नैसर्गिक कलर वापरून जर रंगपंचमी खेळली तर ती अधिक चांगली, हेल्दी आणि नैसर्गिक होऊ शकते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणावरही त्याचा वाईट परिणाम होणार नाही. तर हाच विचार करून क्लबच्या अनेक सदस्यांनी यावर्षी खूप कष्टाने काही प्रमाणात कलर्स बनवलेले पण आहेत. म्हणजे जर कुणाला करायला वेळ मिळणार नसेल तर आपण अगदी नॉमिनल किमतीमध्ये हे कलर्स अवेलेबल करून देत आहोत. एवढंच नाही तर सतरा तारखेची शॉपी झाल्यानंतर वीस ते सत्तावीस मार्च असा आठवडा आम्ही एक सप्ताह म्हणजे नैसर्गिक रंगांचा सप्ताह असा म्हणून घेणार आहे. तर ज्या कुठल्या शाळा आणि कॉलेजेसना हे वर्कशॉप घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे तर क्लबचे सदस्य तिथं येऊन त्याचं मोफत प्रात्यक्षिक आपल्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा आपल्या क्लबमध्ये, सोसायटीमध्ये, ग्रुपमध्ये येऊन नक्कीच ते दाखवेल. आपल्याला हवे असतील तर रंगही उपलब्ध करून देण्यात येतील आणि वर्कशॉपही आपल्याला आणि डेमो हे दोन्ही आपल्याला देण्यात येतील. तर मी असं आवाहन करते की आपण यावर्षी प्रयत्न करूया. बऱ्याच संस्था आहेत ज्या ह्याच्यामध्ये सक्रिय आहेत, अजून खूप मोठ्या प्रमाणात हे काम व्हायला पाहिजे. तर अशी विनंती करते मी क्लबतर्फे की खरोखर ज्यांना हे नैसर्गिक रंग शिकायचे आहेत, पेपर फ्लावर्स शिकायचे आहेत, काही ग्रीन गिफ्टिंग आयटम्स हवे आहेत, काही गार्डन रिलेटेड मटेरियल हवं असेल तर त्यांनी सोळा आणि सतरा मार्च दुपारी तीन ते चार या वेळेत वर्कशॉप असेल आणि दहा ते आठ या वेळेत ग्रीन शॉपिंग होणार आहे. तर नक्कीच, आणि नंतरही आपल्याला फ्री डेमो हवा असेल तर क्लबशी संपर्क साधावा. नमस्कार, thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.